आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही मानिला देव एक.
नाही तुझा भाव अनेक नाही तुझा भाव अनेक.
नाही तुझा भाव अनेक नाही तुझा भाव अनेक.
जसा सतीला पती एक जसा सतीला पती एक.
जसा सतीला पती एक जसा सतीला पती एक.
सांगतो पूर्ण ऐक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.
आम्हा काय म्हणून लोक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणून लोक आम्ही नेमीला देव एक.
शास्त्र पुराण सर्व शोधले शास्त्र पुराण सर्व शोधले.
शास्त्र पुराण सर्व शोधले शास्त्र पुराण सर्व शोधले.
नामा अमृत निवडिले नामा अमृत निवडिले.
नाम अमृत निवडिले नाम अमृत निवडिले.
गुरुनाम जीवा तारक आम्ही मानिला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही मानिला देव एक.
आम्हा काय म्हणून लोक आम्ही मानिला देव एक. आम्हा काय म्हणून लोक आम्ही मानिला देव एक.
दाही अवतार थकीत झाले दाही अवतार थकीत झाले.
दाही अवतार थकीत झाले दाही अवतार थकीत झाले.
ऋषी मुनी भांबावले ऋषी मुनी भांबावले.
ऋषी मुनी भांबावले ऋषी मुनी भांबावले.
जगी धावते पंथ अनेक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.
आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.
जय जय आनंद सद्गुरु मुळ जय जय आनंद सद्गुरु मुळ.
जय जय आनंद सद्गुरु मुळ जय जय आनंद सद्गुरु मुळ.
जीव सगुण रूपामध्ये खेळ जीव सगुण रूपामध्ये खेळ.
जीव सगुण रूपामध्ये खेळ जीव सगुण रूपामध्ये खेळ.
गुरु सर्वाचा मालक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.
आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.
अग्नी पायू अग्नी पाणी वायू आकाश अग्नी पाणी वायू आकाश.
अग्नी पाणी वायू आकाश अग्नी पाणी वायू आकाश.
चंद्र सूर्य एक सर्वास चंद्र सूर्य एक सर्वास.
चंद्र सूर्य एक सर्वास चंद्र सूर्य एक सर्वास.
सर्व दिशाल परी एक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला एक.
आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.
बाळगुरुने दाविले धन बाळगुरुने दाविले धन.
बाळगुरुने दाविले धन बाळगुरुने दाविले धन.
नामाचे धरी तू ध्यान नामाचे धरी तू ध्यान.
नामाचे धरी तू ध्यान नामाचे धरी तू ध्यान.
बीज तुका मारितो हाक आम्ही नेमीला देव एक. आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.
आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.
आम्हा काय म्हणू जन लोक आम्ही नेमीला देव एक.